भिवंडी तालुक्यातील मौजे कोशिंबी येथील हरिभक्त पारायण पुंडलिक वाळकू हरड यांच्या घरी श्रावण मासानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पठण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर दररोज संध्याकाळी 8 ते 9:30 या वेळेत ग्रंथाचे वाचन व त्यावर विवेचन देण्यात येत होते. या ग्रंथ वाचनाचा समाप्ती सोहळा 31 ऑगस्ट 2024 रोजी भाविक भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
माऊलीनी समाधी घेतल्याच्या नंतर सगळे 8-8 महिने सगळे समाधी घेतली. सगळे. मुक्ताईची समाधी कुठे? इलाहाबाद मानगाव. इलाहाबाद मानगावला समाधी. सोपान काकाची सासवडला. सासवडला. 8-8 महिने सगळे समाधी घेतली. सगळे 8-8 महिने समाधी घेतली. माऊलीनी 22व्या वर्षी समाधी घेतली. आद्य शंकराचार्य 32व्या वर्षी आणि तुकाराम महाराज 42 वर्षी, तिघाही समाधी घेतली. जास्तीत जास्त ज्ञानाची प्राप्ती जर झाली असेल, तुम्हाला खरं सांगतो, आपलं भाग्य नशीब आहे बघ. आणि या माणसाचं भाग्य तुमच्यासारखं. तर आपल्याकडे काही गाडी नाही. श्री गणेशाय नमः. ओम नमो ज्याच्या वेद प्रतिपाद्या जय जय संध्या आत्मरूपा देवा तुझी गुरुजू सकल तीर्थामती प्रभू म्हणे निवृत्ती दास अवघ्याची. बघा, ज्ञानेश्वर महाराज वेदांना सुद्धा ज्याचे वर्णन केले तर वेदांना ज्ञानानं आकार देणार आहे तो मूळ ओकार सुख देवा तुला माझा नमस्कार असो असा सांगितलं. हे शब्द ब्रह्म असे त्याची मूर्ती सोयदे ते वर्ण निदसो मिरीत असे स्मृती त्याची आवय देखा गिके भाव ते लावण्याची ठेवा अर्धशोभा. बघा काय सांगितलं, हे जो स्वतःला पूर्णपणे योग्य जाणू शकते आत्मरूप तितकं त्याचा जय जयकार असो असं सांगितलं, त्याचा जय जयकार असो. म्हणून आप्त इष्ट सगळे सोयरे सगळ्यांच्या प्रेमात राहावं. माऊलीने सांगितलं त्याच्याबद्दल कधीच कोणाचा
श्रावण मासानिमित्त आपण जे आता ग्रंथराज ज्ञानेश्वरचे विवरण केलं, त्यानिमित्ताने आपण श्रावण मासानिमित्त जनतेला काय संदेश देणार?
जनतेला असा संदेश देणार मी, माऊलीचे आशीर्वाद, माऊलीची शपथ घेऊन सांगतो की माऊली जाताना आपल्याला हरिपाठ दिला, चांगदेव 65 दिली आणि त्या हरिपाठात एक ओवी सांगितले, चौवेदी जाण शाही शास्त्री कारण 18ही पुराणे हरिशी गाती मंथुनी नवनीता तैसे घे आनंदा वाया व्यथा करत सांडे नको एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमी न घालू म्हणून. हे मन आहे आपलं, हे मन हे कधीच वाया घालवायचं नाही. मन आणि बुद्धी कधीच वाया घालवायची नाही. मनाने असा विचार करायचा, आपण चांगलाच बोलायचं किंवा चांगलाच वागायचा, दुसऱ्या परस्त्रीकडे वाईट नजर टाकायची नाही. हे मनाची व्याख्या आहे. म्हणून माऊलींनी सांगितलं आहे का, चौवेदी जाणे शाही शास्त्री कारण अठराही पुराणे हरीशी गाती, मंथुनी नवनीता तैसे ज्ञानंता वाया व्यर्था सांडे, एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमी न घालू म्हणून. हे मन आहे, हे मन कधीच वाया घालवायचं नाही. ती बहिणाबाई चौधरी अडाणी होती, पण तिने एक कविता सुंदर लिहिली. मन वढाये वडावे जशा उभ्या पिकातील ढोरं, त्या हकले ना हकले ना हकलत नाही. बघा, अडाणी असताना तिने एक काय कविता लिहिली. हे मन आहे माणसाचं, हे मनाला कधीच वाईट विचाराचा मार्ग द्यायचा नाही, असे मी तुम्हाला वारंवार सांगते. ज्याप्रमाणे माऊली वागली त्याचप्रमाणे आपण जर वागलो तर आपल्या आयुष्याचा कल्याण झाल्याशिवाय होणार नाही. हे संतांच्या संगती मनोमार्ग गती आकलावा श्रीपती येणे पंथे. बघा, संत सांगून गेलेत, हे तुम्ही आम्ही नाही सांगितला, हे संतांनी सांगितलंय. ही जी वाणी हे संतांच्या मुखातून आणि माझे गुरुवर्य फुलनाथ बाबा यांच्या आशीर्वादाने हे तुम्हाला मी सांगत आहे. मी काय एवढा फार मोठा ज्ञानी माणूस नाही आहे. माणसाने ज्ञानाचा गर्व कधीच करू नये. अहंकाराचा वारा न लगे राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. नामा म्हणे तया असावे साधन, ज्यामुखी निदान पांडुरंग. मागणे एक तुझ आहे, देशील तरी बा पाय पांडुरंग. या संतांच्या शिवाय काहीच नाही. परमेश्वराला एकच प्रार्थना करायची, हे परमेश्वरा, माझ्या हातून कुठली वाईट गोष्ट अजिबात घडता कामा नये आणि माणसाने व्यसन, दारू, हे गांजा, गुटखा कधीच खाऊ नये. माणसाची त्याच्यात हानी आहे, म्हणून आजच्या माणसाला कळत नाही. सांगणारे बरेच काही सांगतात. तुका म्हणे अहंकार झाला तो वाया गेला, तुका म्हणे अहंकार गेला तो देव झाला. म्हणून आपल्याला देव व्हायचं आहे.